नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. धडपडगट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विज्ञान सूत्रकथामधील दुसरी कथा मी वाचायला सुरुवात करण्यापूर्वी मला सांगा, तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींनी, आई वडिलांनी, शिक्षकांनी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातल्या टॉमीने त्याच्या मालकाचा आवाज ऐकला का हो? कसं वाटलं तुम्हाला ती कथा? आमच्या चॅनेलला नक्की कळवा. चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आता वळूया दुसऱ्या कथेकडे. ही गोष्ट आहे रोझालिंडची. एकोणीसशे पस्तीस साली लंडनमधील सधन मध्यमवर्गीय फ्रँकलिन कुटुंबात जोरदार वाद चालू होते. बाबा, तुम्ही काहीही म्हणा, पण मी शास्त्रज्ञ व्हायचं ठरवलंय, ठरवलंय म्हणजे ठरवलंय म्हणजे ठरवलंय म्हणजे ठरवलंय. पंधरा वर्षाची चुणचुणीत रोझालिंड तिच्या वडिलांची हुज्जत घालत होती. तुझं काही एक ऐकणार नाही. मुलीच्या जातीला हे शास्त्रज्ञ वगैरे होणं मानवणारं नाहीये. विज्ञान शाखेत शिकायला मी तुला मुळीच पाठवणार नाही, तिचे बाबा फणकाऱ्यानं बोलले. रोझालिंड होती ह जिद्दी आणि हट्टी. ती काही मागे हटेना, ती तिचा हेका सोडेना. शेवटी तिच्या आई व मावशीनं तिच्या बाबांचं मन कसं बसं वळवलं. रोझालिंड केम्ब्रिज विद्यापीठाच्या न्यूनहॅम कॉलेजमध्ये दाखल झाली. तिने पदार्थ विज्ञान व रसायनशास्त्र या विषयात पदवी मिळवली, नंतर डॉक्टरेटही मिळवली. आता रोझालिंडचं लक्ष एक्स रे डिफ्रॅक्शन तंत्राकडे गेलं होतं. या तंत्रात एक्सरेचे विकिरण करून त्यांचा रेणूंवर मारा करून रेणूंच्या विभक्त प्रतिमा घेतल्या जातात. त्यामुळे रेणूची सूक्ष्मातिसूक्ष्म रचना ही दिसू शकते. मिस फ्रँकलिन, लंडनहून एवढ्या लांब फ्रान्समध्ये आमच्या प्रयोगशाळेत तुम्ही काम का करू इच्छित आहात? एकोणीसशे सेहेचाळीस साली पॅरिसमधील एका प्रसिद्ध प्रयोगशाळेचे संचालक मुलाखत घेताना रोला रोझालिंडला विचारत होते.
सर, मी कोळसा आणि ग्रॅफाईट यांच्या स्फटिकांच्या सूक्ष्म रचनेविषयी संशोधन करून केम्ब्रिज विद्यापीठातून डॉक्टरेट मिळवली आहे. या विषयावर माझे पाच शोधनिबंधही प्रसिद्ध झाले आहेत. मला आता तुमच्या प्रयोगशाळेत एक्स रे डिफ्रॅक्शन तंत्र शिकून इतर पदार्थांच्या स्फटिकांचा अभ्यास करायचा आहे. हे तंत्र तुमच्या प्रयोगशाळेत उत्तमरित्या वापरलं जातं असं मला समजलं आहे, रोझालिंडनं उत्तर दिलं. या उत्तरानं संचालकांचं समाधान झाल्यासारखं दिसलं. रोझालिंडला प्रयोगशाळेत नोकरी मिळाली. ती तिथे चार वर्षे नोकरी करत होती. एक्स रे डिफ्रॅक्शन तंत्र वापरण्यात ती एकदम तरबेज झाली होती. तिला हे तंत्र आता निर्जीव वस्तूंबरोबरच सजीव पेशींवरही आजमावून पाहायचं होतं. त्यासाठी तिला इंग्लंड पुन्हा खुणावत होतं. ती इंग्लंडला निघून आली. लंडनच्या किंग्ज कॉलेजच्या प्रयोगशाळेत सहाय्यक शास्त्रज्ञ म्हणून रोझालिंडची नेमणूक झाली. प्रयोगशाळेत काम करत असणारा सहाय्यक शास्त्रज्ञ मॉरिस विल्किन्स रोझालिंड कामावर रुजू झाली तेव्हा रजेवर होता. तो रजेवरून परत आला तेव्हा दोघांची ओळख करून द्यावी म्हणून प्रयोगशाळा प्रमुखांनी दोघांना त्यांच्या केबिनमध्ये बोलावून घेतलं होतं. मॉरिस आधीच केबिनमध्ये येऊन बसला होता. त्याला त्याच्याबरोबर स्त्री सहाय्यक नेमल्याचा ऐकून राग आला होता. सर, तिला कशाला माझ्याबरोबर काम करायला नेमलात? मॉरिसचं बोलणं अपुरंच राहिलं, कारण तेवढ्यात रोझालिंड केबिनमध्ये आली. रोझालिंड, बस, यांची ओळख करून देतो. हे मॉरिस विल्किन्स आधीपासूनच इथे सहाय्यक शास्त्रज्ञ म्हणून काम करत आहेत. आजच रजेवरून परत आलेत. डी एन ए प्रकल्पावर तुला यांच्यासोबत काम करायचं आहे, प्रयोगशाळा प्रमुख म्हणाले. रोझालिंडनं मॉरिसकडे पाहून स्मितहास्य केलं, हस्तांदोलन केलं आणि प्रमुखांना उद्देशून म्हणाली, चालेल सर, पण माझं काम मला स्वतंत्रपणे करता आलं तर जास्त बरं होईल. मॉरिसला तिचं हे बोलणं उद्धटपणाचं वाटलं. प्रयोगशाळेत एकमेकांच्या मदतीनेच काम करायला लागतं. मी तुझा सिनियर आहे हे लक्षात ठेव रोझालिंड, मॉरिस जरा ताठ्यातच बोलला. ठीक आहे, रोझालिंडनं मॉरिसकडे पाहून म्हटलं. तिनं प्रमुखांना विचारलं, सर जाऊ मी आता? तुमचं बोलावणं आल्यावर काम अर्धवट सोडून आले आहे, जायला हवं. प्रमुखांनी मान हलवून तिला परवानगी दिली. रोझालिंड केबिनमधून निघून गेली. मॉरिस भडकलाच होता. प्रमुखांना म्हणाला, सर, ही कोण समजते स्वतःला? एक मुलगी संशोधनात काय दिवे लावणार? संशोधन कशाशी खातात हे तरी माहिती का तिला?
प्रमुख शांतपणे म्हणाले, मॉरिस, डी एन ए संशोधन प्रकल्प खूप मोठा व गुंतागुंतीचा आहे. आपण सारेजण डी एन एची रचना नक्की कशी आहे शोधतोय. रोझालिंड एक्सरे डिफ्रॅक्शन तंत्रात खूपच कुशल आहे. तिची आपल्याला खूप मदत होणार आहे. तुला तिच्याबरोबर काम करावंच लागेल. ठीक आहे सर. मग तिने एक्सरे डिफ्रॅक्शन तंत्रातच मदत करावी, बाकी संशोधनात ढवळाढवळ करू नये. मॉरिसने त्याची नाराजी नोंदवली. प्रमुखांची परवानगी घेऊन तोही केबिनमधून बाहेर पडला. पहिल्याच भेटीत रोझालिंड व मॉरिस यांच्यात वादाची ठिणगी पडली. हे वाद पुढे वाढतच गेले. याच दरम्यान लंडनमध्येच केम्ब्रिज विद्यापीठात जेम्स वॅटसन व फ्रान्सिस क्रिक हे दोन शास्त्रज्ञ डी एन एच्या रचनेवरच संशोधन करत होते. शास्त्रज्ञांच्या एका सेमिनारमध्ये वॅटसन, क्रिक व मॉरिस यांची ओळख झाली. पुढे त्यांच्यात घनिष्ठ मैत्री झाली. त्यांच्या चर्चेत रोझालिंडची नेहमीच चेष्टा मस्करी चालत असे. एकदा वॅटसननं मॉरिसला विचारलं, कुठपर्यंत आलंय रे तिचं संशोधन? बोलते की नाही तुझ्याशी संशोधनाबाबत? फार नाही बोलत, म्हणजे मीच तिच्याशी फार बोलत नाही. एकतर ती सदानकदा डी एन एचे एक्सरे डिफ्रॅक्शन तंत्राने फोटो काढत बसलेली असते. मीही काढत असतो फोटो, पण मी काढलेल्या फोटोंपेक्षा रोझालिंडने काढलेले फोटे फोटो खूपच उच्च प्रतीचे असतात असं आमचे प्रमुख मला नेहमी ऐकवत असतात, मॉरिस म्हणाला. फ्रान्सिसला जरा कुतूहल वाटलं. तो म्हणाला, मॉरिस, तिने काढलेले फोटो आम्हाला आणून दाखवू शकशील? बघूया तुझ्या प्रमुखांच्या बोलण्यात किती दम आहे ते. जरा अवघडच आहे हे काम. तिने काढलेले फोटो आणून दाखवता येणार नाहीत, पण मी त्या फोटोंची नक्कल काढून आणू शकेन तुमच्यासाठी. तशी ती थोडी वेंधळीच आहे हो. जेवायला जाताना ती तिच्या टेबलचे ड्रॉवर्स लॉक करून जात नाही, ड्रॉवरमध्येच ती सर्व फोटो ठेवत असते. शिवाय पुरुषांच्या खोलीत आम्ही कोणी तिला जेवायला येऊ देत नाही, ती अडगळीच्या खोलीत जाऊन जेवते, मॉरिस म्हणाला. मॉरिसमुळे रोझालिंडनी काढलेल्या फोटोंच्या नकला वॅटसन व क्रिक यांना विनासायास मिळू लागल्या. ते दोघे खुश झाले. त्यांचं संशोधन पुढे जात होतं. बिचाऱ्या रोझालिंडला तिने काढलेल्या फोटोंच्या नकला चोरी छुपे अशा बाहेर जात आहेत याची कल्पनाच नव्हती.
डी एन एची एक्सरे डिफ्रॅक्शन प्रतिमा घेण्यासाठी ती प्रयत्नांची शर्थ करत होती. त्यासाठी तिने यंत्रामध्ये काही सुधारणाही करून घेतल्या होत्या. पदार्थविज्ञान व रसायनशास्त्र या दोहोंचं सखोल ज्ञान असल्याने ती डी एन एचे बारकाईने फोटो काढत असे. असे फोटो काढत असतानाच असे फोटो काढत असताना तिला एक दिवस डी एन एची एक अप्रतिम प्रतिमा मिळाली. ही प्रतिमा डी एन एची रचना सुंदरपणे उलगडून दाखवत होती. हा फोटो मिळेपर्यंत रोझालिंडचे शंभर तास, हो शंभर तास फोटो काढण्यात खर्ची पडले होते. मॉरिसने जेव्हा चोरून आणून या फोटोची नक्कल वॅटसनला दाखवली तेव्हा त्याचे डोळे विस्फारले. तो आश्चर्याने तोंडाचा आ आ वासून त्या फोटोकडे कितीतरी वेळ बघत राहिला. पुढे या फोटोच्या मदतीनेच वॅटसन व क्रिक यांनी डी एन एच्या डबल हेलिक्स रचनेचे म्हणजे द्विसर्पिल रचनेचे हुबेहूब मॉडेल बनवून नोबेल पारितोषिक पटकावले. रोझालिंडने काढलेला हा फोटो विज्ञान जगतात फोटो फिफ्टी वन या नावानं अजरामर झाला आहे. पण आपली कथा इथेच संपत नाही. हा फोटो हातात पडल्यानंतर मॉरिस रोझालिंडचा खूपच दुष्टावा करू लागला. त्या दोघांमध्ये सतत खटके उडू लागले, भांडणं होऊ लागली. अखेरीस कंटाळून रोझालिंडनं त्या प्रयोगशाळेमधलं काम सोडलं. डी एन ए संरचनेवरचं तिचं संशोधन थांबलं. दुसऱ्या प्रयोगशाळेत तिने विषाणूंवर अभ्यास सुरू केला. पुढच्या केवळ पाच वर्षात रोझालिंडचे त्या विषयावर सतरा संशोधनात्मक प्रबंध प्रसिद्ध झाले. तिने विषाणूशास्त्रातही मोलाची भर घातली. एकोणीसशे छप्पन्न सालातील एक दिवस रोझालिंड तिच्या नातेवाईकांसह डॉक्टरांच्या पुढ्यात बसली होती. डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या करून घेतल्या होत्या. त्यांनी रोझालिंडला केबिनच्या बाहेर बसायला सांगितलं. हे पहा, रोझालिंडची तब्येत खूपच नाजूक झाली आहे. तिला अंडाशयाचा कॅन्सर झाला आहे आणि तो खूप पुढच्या स्टेजला गेला आहे. डॉक्टरांनी दुःखी स्वरात नातेवाईकांना सांगितलं. त्यांना धक्का बसलाच आणि वाईटही वाटलं. रडवेले रडवेल्या स्वरात त्यांनी विचारलं, डॉक्टर डॉक्टर असं का झालं असेल? आज तिचं वय केवळ छत्तीस आहे हो.
मला दोन कारणं दिसतात. एक म्हणजे अनुवंशिक, दुसरं म्हणजे तिने एक्स रे रेडिएशनच्या सान्निध्यात दीर्घकाळ काम केलं आहे, त्याचा जास्त परिणाम झालाय. डॉक्टर समजावणीच्या सुरात बोलले. पुढे अवघ्या दोन वर्षातच रोझालिंडचं निधन झालं. जगातल्या अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या डी एन एच्या डबल हेलिक्स रचनेच्या संशोधनात या विज्ञान जगतात खूप काळ रोझालिंडला तिचं अपेक्षित श्रेय मिळालं नाही असं आजही अनेक शास्त्रज्ञ बोलून दाखवतात. मित्रांनो, कशी वाटली रोझालिंडची गोष्ट? तुम्ही मात्र ही गोष्ट आम्हाला कोणालाही न विचारता आपल्या सगळ्या मित्रपरिवारात प्रसारित करू शकता. हां, फक्त आमच्या धडपड गट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलचं सभासदत्व घ्या, चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि ऐकत राहू अशाच विज्ञान सूत्रकथा. धन्यवाद.